नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर जे जे मगदूम फार्मसीच्या कॉलेज जयसिंगपूरच्या अकरा विद्यार्थ्यांची निवड. डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेज जयसिंगपूरच्या अंतिम वर्ष बी ए फार्मसीच्या विद्यार्थ्यांना प्लेसमेंट क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन केले. Take care medical services private limited ही अमेरिकेतील नावाजलेली हेल्थकेअर कंपनी पुणे आणि मुंबई येथील शाखांमध्ये मेडिकल रेकॉर्ड एक्झिक्युटिव्ह या पदासाठी भरती करत असून महाविद्यालयातील अकरा विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. या विद्यार्थ्यांना तीन लाख वार्षिक पगार दिला जाणार आहे. यामध्ये आरती लोहार, आकांक्षा आठवले, अंजनादेवी वैष्णव, अनुष्का कागले, अपूर्वा चौगुले, भाग्यश्री पाटील, मैथिली उपाध्ये, निकिता पवार, प्राजक्ता जाधव, ऋतिका पुजारी आणि संस्कृती देसाई या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. या निवडीबाबत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शीतलकुमार एस पाटील हे म्हणाले की विद्यार्थ्यांचे हे यश महाविद्यालयाच्या गुणवत्तापूर्ण शिक्षण पद्धतीचं आणि टी पी ओ विभागाच्या समर्पित प्रयत्नांचं द्योतक आहे. आमचं उद्दिष्ट विद्यार्थ्यांना जागतिक स्तरावर करिअरच्या संधी उपलब्ध करून देणं हेच आहे. विद्यार्थ्यांच्या या यशामध्ये कॉलेजचे training and placement officer Shri Vinod Patil, उपप्राचार्य डॉक्टर सतीश किलजे आणि प्राध्यापक सौरभ समडोळे यांचं मार्गदर्शन मोलाचं ठरलं. यांनी विद्यार्थ्यांना औद्योगिक क्षेत्रातील संधी, मुलाखतीतील तयारी आणि व्यावसायिक कौशल्य प्रशिक्षण दिलं. तसेच डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर विजय मगदूम व उपाध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम यांनी विद्यार्थ्यांना पुढील भवितव्याबाबत शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या उज्ज्वल करिअरसाठी सदिच्छा व्यक्त केल्या.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.